बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये, पण आता अंधारात दिसत नाही तुम्हाला. <laughs> इकडे बघा, चेपून चेपून भरितलेलं, चेपून चेपून. आमची तीन चार वांद्र बघा कशी पुढे गेलेत बघा. हे बघा, हो हे बघा, इकडे अजून दोन आहे, एक खाला यांनी, यांनी एक खाला. कॅन्सल होणारी ट्रिप सक्सेस झाली.
हा, तीन वर्ष न सक्सेस होणारी ट्रिप आज सक्सेस झालेली आहे. आज तो दिवस उगवला आमचा आणि आणि पोहोचले फायनली गोव्यामध्ये.
कसं वाटतं मग आता?
मोबाईल काही होईल का?
नाही, मा- माझ्या म्हणाल तर काही होणे, मी पैसे दिले.
माझा याला पण नाही आला.
हा मग तुझ्याला होल म्हणतो सर्दी खोकला. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत? चांगलेच असाल. हे बघा आपली वेरणा नवीन नरेश भाऊनी खास आपल्याला गोव्याला जाण्यासाठी घेतली. मी बघा कसं आलोय. हे बघा ॲक्सेसवर सगळं सामान घेऊन आलोय. आता गाडीमध्ये सामान टाकू, धबाधब निघू. आणि आपल्यासोबत कोण आहेत ते पण तुम्हाला लवकरच समजेल. निखिल भाऊ तर आहेतच, नरेश भाऊ आहेत आणि अजून दोन स्पेशल मेंबर आहेत. तुम्हाला समजेल कोण कोण आहेत ते. खूप टायमानंतर ब्लॉग बनवतो, म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे जवळजवळ एकविरीचा ब्लॉग मार्चमध्ये चार तारखेला टाकलेला मी. आजची तारीख किती आहे बघा तुम्ही. एवढ्या टायमानंतर ब्लॉग बनवतो. खरं बोलतो ब्लॉग बनवायचा विचार नव्हता, बरं गोव्याला गेल्यावरच बनवू, पण कोणतरी बोललं आहे मला स्पेशल माणूस की ब्लॉग बनवा करून. बघा दादाने गाडी वर काढत घेतली आता. बघा कशी दिसते गाडी, एकदम क्लास. शा नया नया माल आहे. डिक्की खोलले, चला सामान टाकू. हे बघा आमचा ब्लॅक टायगर. ए बड्या, हे बघ कसा, बघ कसा बसला बघ, पोजी मरतो बघ. दिसतं का तुम्हाला कालोखान? दिसतं का तुम्हाला? दिसतं ए दिसतं काय दिसतं दिसतं बघ बघ. नरेश भाऊंच्या घरच्या खेतीचा आहे हो. त्यांच्या दोन पर्शियन कॅट आहेत ना, त्याच्या यो जिमणे आहे, चिमण्या चावला. बघा सामान आलाय आमचा फायनली. हा एक मेंबर आलाय कसं तरी, याचं नाव आहे हेमंत जाधव. याला बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये, पण आता अंधारात दिसत नाही तुम्हाला. <laughs> रागबीग काही येणार नाही. अरे तरी काय करशील रे?
मार मार ना.
<laughs> अरे दादा सॉरी, मेरे मुंह से निकल गया. गाडी बघा आता पूर्ण पॅक केली आहे. आता मी निघतोय, आपली ॲक्सेस घरी पोचवायची आहे, नाही तर दादा मारेल म्हणा.
हा,
मी गाडी सोडतो तिथं, तुम्ही म्हणा आला यार विसरू नका का.
कोणला नाही आला, वेळेला नाही, आम्ही डायरेक्ट जाऊ.
बोबली बोलते दालू पिले तर
गच्ची उतरली नाही ना.
चला okay, bye bye, good night. आम्हाला निघायचा होता तीन वाजता, आता वाजलं बघा किती, खोटा वाटतो तुम्हाला बघा दिसतं का? तीन पन्नास झाले. आम्हाला निघायचं होतं तीन वाजता. मी आलो सव्वा दोन वाजता घरी. नरेश कारभारी सरांना फोन केला की भाऊ चला उठा, त्यांनी काय कॉल पिक केला नाही. शेवटी पावणे तीन वाजता त्यांच्या आईला कॉल केला, त्यांनी उचलला. आला भाऊ. आता मी गाडी ठेवतो घरी, ते येतात आपल्याला घ्यायला. चला गाडी लावली मी. आमच्या गौरीला बाय करतो. गौरव बाय बोल, बाय बोल, बाय. चलो बाय. बघा इकडं आपला नवीन रस्ता झाले, जे गाववाले जरा माहीत आहे कसा रस्ता आहे, म्हणून मी गाडी नेलती. ही बघा आपली गाडी आली फायनली. चलो हे बघ आमचे केतन कारभारी, मावशीचे मुलगे. हात मिळव ना भाऊ.
मावशी
तू मुलगी मुलगी अपसेट आहे ना ते, ते- त्यासाठी मी तुला औषध आणले भाऊ.
सध्या अपसेट आहे. दाखवा औषध काय काम काम फिट होईल का याच्यात?
हे बघ, हे घे. अरे अजून एक आहे, अजून एक आहे.
सगळे काय एक साथ?
हो नाही, मरतो का झाला गोवा ठेवतो काय? ही जे ही ही तुझ्यासाठी, ही तुझ्यासाठी आहे, ही तुझ्यासाठी आहे, उलटीसाठी ना ती भाऊला.
वेगळी नाही ना आणली काही? ही कोणच्यासाठी? नाही होत गोला.
त्याच्यानं तुम्हाला उलटी येणार नाही. तुमच्या शिर्डीचा रेकॉर्ड मोडायला नको ना पाच उलटीचा.
खाऊ
दादू डिकी खोला ना, दादूस डिकी खोला.
खाऊ का मग?
हम्म? हा पाणी घे, दोन गोळ्या खा ना, मस्त झोपा का, ओको बिको नको.
आहे का पाणी आहे का नाही तिथं? मागच्या बाटली करा.
नरू एक पाण्याची बाटली घे रे. अ, कामगार माणूस आपले काम करत नाही रे बरोबर. दे पाणी बाटली दे. पोर ना जीव नाही का तुझ्या हाताना, दोन दे. अच्छा शपथ रे शपथ.
आठ गोल्या आहेत ना आपल्याकडे.
दादा एक जास्तीत जास्त दोन खावा. हा चला तर फायनली मित्रांनो आपण निघतोय आता.
घरी ठेवू द्या.
निखिल दादा गाडी चालवतोय, माझे पाय जरा दुखतात म्हणून मी चालवत नाही.
हा
समजलं का इशारा कॉपी.
कॉफी
बघून घ्या कोण कोण आहे. आपला हेमंत, नरेश आणि केतन भाऊ तिकडे कोपऱ्यात, त्यांचा जरा मीटर डाऊन आहे, नेटवर्क सुटणार बाहेर.
काही नाही, तसा काही नाही, तू आपोआप नको.
हा चला आता गणपती बाप्पा.
मोरया.
चला फायनल निघतोय. तीन वर्षानंतर आम्ही कॅन्सल केलेलं, तीन वर्ष निघतोय सक्सेसफुल.
प्लॅन सक्सेस होतोय.
चला निखिल, आता आपण कोणत्या रस्त्याने जाणार आहोत जरा सांगा, किती वेळ लागेल आपल्याला, किती किलोमीटर आहे इथून गोवा?
आता आपण ओल्ड गोवा हायवे.
ओल्ड गोवा हवे किती वेळ लागेल आपल्याला जास्तीत जास्ती?
तेवढा अनुभव नाही मला आता.
हा ना, हे बघा कोण बोलतात तीन चार वेळा जाऊन आलेले आहेत गोव्याला. माझ्या मते तरी पण आपल्याला बारा तास तरी लागतील. आता वाजले परफेक्ट चार, एक तास लेट होतो आपण. बघू आता कसे पोचतोय.
एक तास नाही,
लात मारीन आता.
सत्तावन्न मिनिट लेट हवा.
गप बस साल्या. पेट्रोल पंपला पोचलोय आम्ही. गाडीत आम्ही पेट्रोल नाही डिझेल टाकीत घेतलंय. फुल करायचं ना नेपाली? ला, कोरा दिसतो रे एकदम.
हा
तो झाले पावन झाले तो
बघा आपण झोपलो तर एकदम टवटवीत आहे. हे बी बघा, टोण बा खवाले आता.
त्याने काही सोयीच घेतली तिथे.
चेपून चेपून भरितलं, चेपून चेपून भरले बघा किती आता. बघा आकडा, बघा आकडा. नमस्कार मंडळी, आता आम्ही रोहाच्या आसपास कुठेतरी आहोत. मी बेकार झोपलो होतो निखिलदाच्या प्रमाणे. आमचे कार्यकर्ते ते बघा,
निखिलदाच्या प्रमाणे म्हणजे सर,
हे बघा तिसरा तिसरा राऊंड आहे बोलतात.
निखिलदाच्या प्रमाणे म्हणजे सर.
तू सांगतो ना मी झोपलो होतो बोलतो पक्का बेकार. मिनिटं दोन मिनिटं बाहेर आलो होतो, जरा फ्रेश झालो आम्ही. हा बघा गावठी, आता ड्रायव्हर चेंज होतोय आपला. चलो हे बघा विकेट पडलेले.
सो हॅलो गाईज, आम्ही आता जवळपास पोहोचलोच आहे गोव्याला. तर आम्हाला खुशी झाली म्हणून आता आम्ही टाइमपास करत चाललोय. आता आमच्या भाऊला इथे काजूची बाग आणि आंब्याची बाग दिसली आहे. मला तर वाटत नाही का इथे औषध बाकी आहे, तिकडे एवढा पाऊस पडलाय तरी बघूया काय भेटतं का. आमची तीन चार वांदरं बघा कशी पुढे गेलेत बघा. हे बघा, हे बघ, चलो हमला.
शेतकरी आहे.
बघा किती कष्ट चालू बघा. तो बघा काजू दिसले तुम्हाला बघा, लाल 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 होत ना. आण मग बडावट चल मम्मा आश्चर्य बाब्या. बघा कशी वाट आहे, काट्या टाकल्यात त्यांनी बॉर्डरला, तरी आम्ही रस्ता गेला कुठून तरी. हे बघा काजू, हे बघा काजू काजू काजू. हं. ए धर की तो यो फायनली सबर का फल मिल गया हमको. एक परला म्हणा गावला इकडे ये. कसं चाललंय केतन? हा किती भेटले बघू, इकडे बघू. बाबा यांनी मोठं मोठं केलं मत ना, एक नंबर. बघा आमचा निशाणा बघा कसा मार, जे काठी म्हणजे परला परला बघा, हो परला. हे बघा, हो हे बघा इकडे अजून दोन आहे, एक खाला यांनी, यांनी एक खाला
हे खाण्यासाठी इकडे यावं लागतं.
लागत.
Original taste.
आता आम्ही बघा, आम्ही काजू परताव सिंगल पसंग आहे. हे बघा ट्विंगल पसंग आहे बघा.
काट्या टाकल्या त्यांच्या वर्ष आल्या.
<laughs> चला चला चला.
कोणी हल्ला तर कशी डिझाईन ना नाही फारच मोठा असेल.
रस्ता बघा, निसर्ग सुंदर बघा. संद्रूप कॉल रे बाबू, बाबू संद्रूप call.
One Ton
Two three. मी जातो जरा संद्रूपच्या बाहेर.
जे
आम्ही कोकणी या हॉटेलमध्ये आम्ही आता राईस खाले तीन. आमचा भाऊ पण जरा फ्रेश झाला, सकाळपासून विकेट पडलेली वाटत होता. कसं वाटतं?
परत लगेच दोन मिनिटात.
नाही नाही काही होणार नाही आता, ओके एकदम. आता झालंय, आता नॉनस्टॉपच मारू. शंभर बाकी असेल जास्तीत जास्त. चला आम्ही आता गोव्यामध्ये पोहोचलोय. आमचा मंडळ बघा, निखिलला कसा गोरवत
मंडळाचा अध्यक्ष नाही, मी नाही.
गाडी चालवतो.
सर कसं वाटतं तुम्हाला आता?
फायनली तीन वर्षाची काय बोलतात त्याला,
कॅन्सल होणारी ट्रिप सक्सेस झाली,
हा तीन वर्ष न सक्सेस होणारी ट्रिप आज सक्सेस झालेली आहे. आज तो दिवस उगवला आमचा आणि आणि पोचलोय फायनली गोव्यामध्ये.
कसं वाटतं मग आता? आता याच्या पुढचा प्रवास कसा असेल जरा सांगाल दोन शब्द?
आता ते मला तर नाही माहित, मी पहिली बार आलोय. ते आपले बंधू आहेत, त्यांना माहित असेल, ते सांगतील काय ते पुढे जाऊन त्यांच्याशी संवाद साधा तुम्ही.
ओके. बघा आता मित्रांनो आपण फायनली पोचलोय. निखिल बोलतो हा आपला अपार्टमेंट आहे, इकडे बघू बोलतो शोधू. ते बघा दादासाहेब आपले तिकडे उभे आहेत. हे बघा, हे बघा, हे वॉचमॅन आहे का इथला? हे वॉचमॅन आहे इथला. बघा कसा रूम आहे आमचा, छोटासा. चाला बरा मोठा आहे रे छोटासा. यो इकडे किचन आहे, बाथरूम आहे, यो इकडे एक बेडरूम आहे.
भांडी भांडी सगळी आणल्या ना आपण, काही टेन्शन नाही.
हा नांडे बंडी सगळं आणले.
चला पहिले
चला ए बाबा एक काढून दाखव, घरा वाटेल नाही तर बेरचं हे आहे.
पिल्ली तर गेला गोव्याला आले.
हे बघ हेल. चला ठेवा स्टॉक आता फ्रीजमध्ये आम्ही लोड करतोय. आता आपला असा कार्यक्रम आहे की स्विमिंग पूलमध्ये थोडीशी मजा मस्ती करू, मग फिरायला जाऊ. अं, मच्छी मटण वगैरे काहीतरी बनवायचं आपल्याला, ते घेऊन येऊ आपण, निघू. चलो. आता आमच्यामध्ये स्विमिंग फक्त आमच्या केतन भाऊला येते, याला येत नाही, येते याला.
आता आम्ही जाम बोलतो बोलू.
पण आता विषय असा आहे, इथे फक्त तीन फूट आहे आणि तिकडे पाच फूट आहे बोलतात, तिकडे ओंड आहे. तर आपण इथे बारीक पोरासारखा पाहू, आपली कशी हाईट पण जरा जास्ती आहे आणि आपल्याला पावता वेळ नाही त्याच्यामुळं.
मोबाईल काही होईल का हॉटस्पॉट उतरलं
नाही मा- माझ्या बोलायला तर काही होणे, मी पैसे दिले.
माझा याला पण यायला
हा मग तुझ्याला होल म्हणतो सर्दी खोकला पुरण मी तिथे तुझ्या वावरात थोडी हाईट लाव मी.
नाही ना बाबा,
आमा- माझी- बचाव!
लवड्याने बुडवला मोबाईल.
नाही नाही म्हणे म्हणे हे म्हणे हे म्हण नाही म्हण नाही हे म्हण नाही
अरे बुडला पाण्याने मी मोबाईल ठेव तिकडे, मोबाईल ठेव, मोबाईल
नाही हे म्हण हे म्हण नाही हे म्हण हे म्हण नाही नाही तू पैसे म्हणा नाही हे म्हण नाही.
मोबाईल ठेव ना. नाही ठेव. अरे मजा आहे.
मग त्या- मग तुझे ना असते असते कोरोना बी दिसली पाहिजे ना आपली मजा, कोणाला तरी करायला सांग मग.
असते ते सोड, मोबाईल ठेव.
बाहेरचा कोपरा कोणा भेटत राहणार
मला मरतो बॅग तो.
नाही काय म्हण चिटिंग नाही. एक
चालू केले तुले तो
येस अरे हो गया बरोबर. हे बघ, नाही हे बघ.
येणार एकदा मारून दे ना. ए कटारा बिटारा टाकतील तिकडे पुरण टाकला बिकला. इथे नको टाकू आवरा परत चालू चालू हे चालू केलं.
हे म्हण चाकू नको मारू.
अरे परत.
ते थांब, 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 थांब. थांब.
पाणी ना मी हाताखाली थांबू शकता हो.
वॉटर नाही ना हा मोबाईल
निघाल्या का बिंबे बिंगे एक दोन मागे
चौका पण बरं ना. होय, चौका पंधरा. ये इकडे बघ, ठीक आहे. ये रे मग.
मी दिसन गावरा. फुल मजा मस्ती धमाल केली आम्ही. आता तयारी करू, नवीन कपडे वगैरे घालू, मस्तपैकी चकाचक बघू या फिरायला जाऊ. चलो आता आम्ही तयारी वगैरे केली मस्तपैकी. आता आम्ही
आता आम्ही गोटे घ्यायला चालल्या नाही म्हणजे मच्छी आणा चालल्या नको.
हा बघा ना, बघू आता एखादा पॉईंट वगैरे फिरायला भेटतो का. चलो
अरे बस.
आता पारा कोकोनट रोडला चालले आपण आता.
जे तुम्ही व्हिडिओ बघितल्या ते पारा कोकोनटच्या होत्या. आता आम्ही चाललोय मच्छी मार्केटमध्ये, मच्छी घ्यायला. मच्छी
तुम्ही जामच माग सांगली.
काय घेते
ताजे ताजे.
ही अकराशे. हिचं किती द्यायचं?
बर्फांचे नाही, ताज्या.
तुला काय पाहिजे? बांगडे दोन अडीचशे रुपये किलो. किलो मध्ये किती येतील?
टाक काय हो
कोणता मासा आहे?
पोपट माझा, कोंबर माझा.
पोपट बस आहे नाही. कितीला येतली ना रे?
हजार हजार.
क मासा कंचा किती किती किलो?
जिताडी जिताडी ताजी ताजी आता धरून आणले त्यांनी.
एक दोन किलो.
अडीच किलोचे.
ओके
एक टाका एक.
घेतन
आपल्या कशा आणलेली परवा दिवशी मच्छी
तांबाटे टाक ना दोन त्यान.
बरे झाले.
दाखव. हे बघ का कांदा घेतलाय, कोथिंबीर, बाकी बाकी अद्रक बिद्रक लसूण सगळा घेतलाय बघा.
तांबाटे टाक दोन.
केव्हा तुला कशाला चाकण्याला?
तांबाटे नाही यार, त्या कोलबीन टाकायला लागला.
हा हुशार आहे रे. हे बघ याला मी सांगला की भात आहे ना तो धव.
घाबरतो कशाला? दहा धावाला नसतं.
आणि इकडे बघा फिगर घेतले सगळा सांडा सांड सांडा सांडा खालपर्यंत चावल भरला याने.
तो धावला त्याला कच जाईल, धावाला नसतं.
दहा ते बघा किती हुशार आमचा.
धावलेला लागतो पहिल्यापासून.
दौल्यात ते म्हणणं. हे बघा, आमचं जरा याला याला भात घालायचं काम दिले. आमच्या हेमंत भाऊ का कोलब्या साफ करतोय. निक निखिल दादा, हे बघा भात. हे कंची हो, जितारी जितारी मच्छी आणि ये चिकन ये साफ करके गया.
भेजा.
मेरे को बोला कांदा साफ करने को, लेकिन मेरे को कुछ आता नहीं.
लसूण सोल ना मग.
हाँ, लसूण सोलतो मी, चल. बघा, आमच्या केतन भाऊने काय करत घेतलाय.
कोलबी.
कोलबी, कोलबी बनाने को लिया भाई ने. भात बनाया है, अरे भात बनाया उसने पातले में.
ए दलिंदर, क्या हो?
और अपना अपना दादा ने अभी ये कोलबी है जितारा, इसको मैरिनेट किया है.
नीट बनव ना कोलबी.
और अंदर ये देखो, चिकन भी मैरिनेट करके रखा है और ये भेदू भी है.
खोबऱ्याचा.
चल. हे बघा आजचा आमचा मेनू, भेदू चिकन फ्राय.
भेजू नाही.
बोल मग, बोल.
भेजा.
नाही, आपला सक्सेस प्लॅन बोललाच नाही ना रे काही.
<laughs>
बोललो ना, बोलला ना.
बोलला बोलला. झालं, आता आम्ही खूप मेहनत केली यासाठी.
भेजा चांगला लागतं का?
आता जेवतो मस्तपैकी.
इकडे.
भेजा काय चांगला नाही लागणार.
मस्त लागतं भाई, भारी लागतं. बघ आमचा माकोर, बघ माकोर.
व्हिडिओ.
मस्त आजचा दिवस गेला, मस्त जेवलो आम्ही. हे बघा, इथेच आता आम्ही जेवलो होतो. आवरावरी केली आहे सगळी. केतन भाऊनी भांडी वगैरे धुतली, मी जरा साफसफाई केली. आता जरा आमची झोपायला तयार चालू आहे. आजचा दिवस मस्त गेला. अजून तीन दिवस आम्ही, म्हणजे सांगतो तुम्हाला, दोन दिवस गोव्यामध्ये आहेत अजून. एक दिवस, किती दिवस आपण?
उद्या जी रात्र.
हा, उद्याचा पूर्ण दिवस ना उद्याची रात्र आम्ही गोव्यामध्ये आहोत. मग गणपतीपुळे करून महाबळेश्वरला अं, दोन रात्र राहू. मग तिथून कल्याण डायरेक्ट.
अरे कामाला.
डायरेक्ट कामाला. म्हणजे एन्जॉय करण्याचे दिवस जातील आपले. <laughs> तर हा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर एखादा मुमेंट तुम्हाला चांगला वाटला असेल, असं फनी वगैरे, तर ते कमेंट करायला विसरू नका. Okay, bye.